डोंबिवली शिवसेना शहर शाखेत रक्षाबंधनाचा सोहळा उत्साहात साजरा झाला. बहिणींच्या या सणानिमित्त असंख्य महिलांनी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांना राख्या बांधून आपुलकीचा धागा जपला. यावेळी आमदार राजेश मोरे यांनीही बहिणींना विश्वास देत सांगितलं की त्यांना जिथे गरज भासेल तिथे ते सदैव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. सोहळ्यात एक वेगळा आणि हृदयस्पर्शी क्षणही पाहायला मिळाला. काही महिलांनी जिल्हा संपर्क संघटक कविताताई गावंड यांना राखी बांधली आणि त्यांच्याही पाठीशी सदैव उभे राहण्याचा विश्वास व्यक्त केला. भावा बहिणीच्या नात्याला राजकीय आणि सामाजिक बांधिलकीची जोड देणारा हा रक्षाबंधन सोहळा उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरला.
रक्षाबंधनाचा आज दिवस आहे. भाऊ बहिणीसाठी आणि बहीण भावासाठी या दोघांचा गठबंधन असलेला आजचा हा दिवस. बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते की बाबा भाऊला माझे सतत तुम्ही पाठीशी राहा, मला आशीर्वाद देत राहा, काही कमी पडेल तिथे भावाने धावत यावा. या डोंबिवली शहराच्या वतीने राखी बांधण्याचा प्रोग्राम आहे. सर्व आमच्या महिला आघाडी असतील, आज त्यांनी एक विश्वासाने विश्वासाने की भावाच्या हाताला राखी बांधून की आमचा भाऊ सतत आमच्या पाठीशी राहणार आहे आणि त्यांचाही आशीर्वाद आहे की भावानी संपूर्ण या समाजाची दीनदुबळ्यांची सेवा करो, गोरगरिबांना मदत करो आणि चांगली कामं करो या मतदारसंघात, असा भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. मी मनापासून सर्व लाडक्या बहिणींचं अ, अभिनंदन करेन, आभार मानेन की त्यांचा असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा आणि हा भाऊ हा शब्द देतो की त्यांच्या सतत कायम पाठीशी राहणार आहे. अ,
आणि आम्ही लाडक्या बहिणी पण आश्वासन देतोय, वचन देतोय की आम्ही नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे राहणार राहणार आहोत आणि येत्या पुढच्या काळात ते सतत आमदार राहणार आहेत अशी आम्ही ग्वाही देतो. लाडक्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, भाऊ राजेश भाऊ, राजेश भाऊ.